वावे येथे बिबट्याच्या हल्ल्यात बैल मृत्युमुखी, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. तळा तालुक्यातील मौजे वावे येथे बिबट्याच्या हल्ल्यात बैल मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील मौजे वावे येथे गावाच्या वेशीवर असलेल्या जंगलात देवजी पांडुरंग पारावे यांनी आपला बैल सकाळी दहा वाजेच्या दरम्यान चरण्यासाठी सोडला होता. सायंकाळी देवजी पारावे हे बैल आला नाही म्हणून आपल्या बैलाला आणण्यासाठी जंगलात गेले असता त्यांना आपला बैल जखमी अवस्थेत दिसून आला. बिबट्याने बैलाच्या मानेवर नखे मारून बैलाच्या पाठच्या बाजूचा पूर्णतः फडशा पाडला होता. यासह देवजी पारावे यांनी त्याच ठिकाणी बकरीला देखील फाडून ठेवल्याचे निदर्शनास आले. त्यांनी कसेबसे बैलाला जखमी अवस्थेतच गावापर्यंत आणले. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात मोठ्या प्रमाणावर जखमी झाल्याने काही काळाने बैलाने आपला प्राण सोडला. देवजी पारावे यांनी ताबडतोब या घटनेची माहिती वन विभाग अधिकाऱ्यांना दिली. गावचे पोलीस पाटील यांच्याकडून सदर घटनेचा पंचनामा केला. या घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरल्याने सध्या गावातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.